काणकोणातील अंथरुणाला खिळलेल्या एका युवकाच्या हालअपेष्टा इन गोवा चोवीस तासवर प्रसारित झालेल्या बातमीनंतर प्रशासन आणि स्थानिक नागरिकांनी पुढाकार घेत तातडीनं मदत पुरवली. या वृत्तामुळे संबंधित युवकाला आवश्यक वैद्यकीय व आर्थिक सहाय्य मिळाल्यानं कुटुंबाने दिलासा व्यक्त केला.
खूब ते बंद आहले, आजून कोणेक एक्शन कांय घेयलें ना. आनी तेन्ना हांव पयलेंच देव बरो करूं म्हणटा सीएमाक आनी तुमकांय सगळ्याक देव बरो करूं म्हणटा, शिवमम बाबा तुका सगळ्याक देव बरो करूं म्हणटा. आनी आयज म्हणलें काल आमी पयर अशें इशू घातलो आनी त्या पद्दतीन ते आयज येयले आनी आयज अकरा साडे अकरा सुमार पावले, अकरा सुमार. आनी तेजे नंतर बारा बारा एक पसून रावून तें काम करून ते गेले. आनी तेज नंतर म्हाका आयज ताल्लांचे बी तेवूय मागीर बंद आहले आनी तेवूय मागीर आयज तेणेन ताल्लाकाराक सोसायटीच्या नारायणान मागीर ते तेणी आयज तेवूय बी व्हरो यो म्हणलें म्हाका, कळ्ळें तुका. आनी मागीर आयज सद्याक हें तेगेलें आधार कार्ड हें सद्याक तयार करून आयज तुमी सद्याक फोर्स करून तुमी आज करून दिल मागीर म्हणल्यार आतां सगळें कामाचें हें सगळें कळ्ळें. इतले वर्स मागीर खूब पेंडींग आहलें आनी कोणीन एक्शन घेतलें ना, कांयच केलें ना. हांव सदांच खंय खंय कितें करून सांग थिंगा कितें कितें दिलें आनी कोणीनच तें मागीर फुडें व्हरपाचें आनी तेजी एक्शन घेवपाचें कोणीनच केलें ना मागीर. आयज तुमी दोग जाणांनी केलें मागीर आनी त्या पद्दतीन उदय बाबान बी तेणीन बरें केलें. तुमी देव बरो करूं म्हणटा सगळें.
पयले सुवातेर हांव इन गोवाक हांव देव बरें करूं म्हणटलो आनी आमचे दोतोर ऑनरेबल चीफ मिनिस्टर प्रमोद सावंत हेंकांय देव बरें करूं म्हणटलो की तेमी स्पेशल तुगेले इंट्रस्ट घालून कालची जेन्ना न्यूज हायलायट जालो तेन्नाच तेमच्यांनी आमचे एस डी एमाक फोन करून कितें आहा तें आपल्या रिपोर्ट दिया म्हूण आनी तेमी ताबडतोब विदीन आमी म्हणटा अठरा वरां फुडल्यान न्ही, तेज्या पयलीं सावन तेमी तेमी काम करून दिलीं. म्हळ्यार जीं कामां जाता खरीं कामां करूं येता आनी सरकार सक्षम आहा ही काम करपाक, पूण कितें जाता, तुगेलो ग्रावंड लेवला सावन तुगेलो टॉप लेवलाचेर पूण ती कामां पावना, खंय ना जाल्यार खंय ती अडकोन उरता. आतां कोणा खातीर अडकोन उरता जाल्यार हे तुगेले गव्हर्मेंट सर्वंट जे तुगेले रिपोर्ट सारके सबमीट करना. आयज तेंची तुगेली तुमी सांगले की आमचे आधार कार्डाचो जो प्रॉब्लम आसलो तेमी हांगच्यान ह्या भुरग्याक व्हरोन तुगेले पणजे करूंक शकनासले. आयज ते येयल्ले म्हूण तांकां कितलो आदार जालो. दुसरी गजाल, जेन्ना तांकां एक आधार कार्ड अपडेट ना म्हण तांकां तुगेलो रेशन बंद केलें, तें आयज रेशन तांकां मेळ्ळें. हांव तिसरी हांव एक ऑनरेबल चीफ मिनिस्टरा एक मागतलो की फिफ्टी पर्संट डिसेबल्ड मनीस आहा, हँडिकॅप आहा, तांकां एक तुमगेलो मानधन मेळटा एक तीन हजार पांचशे रुपया.
फुल्ली डिजेबल्ड आहा, एक हंड्रेड पर्संट डिजेबल आहा, तेमी तुका एक मानधन वाडोवचो, कित्याक ह्या फॅमिलीचे एक मोठो आदार जातलो. आमी एक खुबशे कडेन पळयता की सी एम पर्सनल इंट्रस्ट घालून तुगेले लोकांचें काम करता. आमी म्हणटलो की असलो समज सी एम उरलो जाल्यार आमी एक काणकोणाक आमकां आमदार ना जाल्यार जाता, पूण असलो सी एम उरल्यार पुरो. कित्याक ही लक्ष कोणी घालपा आसली कामां, ह्या हितून कोणी लक्ष घालपा आसलें, ह्या हितून खुबशे तेंचे कार्यकर्ता तेंचो पंच आहा, पूण तेमी हितून लक्ष घालना, दुर्लक्ष केलें. आनी असले मनशा कडेन तुमी दुर्लक्ष करून राजकारण समज करता जाल्यार हांव म्हणटा एक तुमी मनीसपण तुमचे भितर मेले आसतले म्हूण. एक देव पळयता, एक देव तरी आहा म्हणटरी तुमी मातशें तरी मनीसपण दवरून असले मनशां तरी हें करनाका. कित्याक ही अवस्था बाकीची खुबशे गांवांनी आहा, ही अवस्था काणकोणची खुबशे तुगेले आनी भागांनी आहा. त्या भुरग्यांचेर कितें जालें काय? आयज आमकां जशें आमी न्यूज हायलायट जाल्यार आमकां पोळ्यां सावन कॉल येयलो, आगोंद सावन कॉल येयलो, खूब जाणां कडल्यान कॉल येयलो की शुभम बाब तुमी रिपोर्टांतल्यान आमचोय बी एक मातशें तुमी हें करा की आमकांय बी अशे त्रास जाल्ले आहा, आमकांय थोडे तुगेले पयशे आहा ते येना. आयज तांकां हिंगा टॉयलेट ना. हांवें सरपंचा कडेन पर्सनली उलयलो आहा, सरपंचान हेंकां रिपोर्ट तेमी बी एल ओन जेन्ना तुगेलो रॉंग घातलो म्हण तुगेलो हाय इनकम आहा, तेंची इनकम चड आहा म्हण तुगेलो तेमी तो बी एल ओन तुगेलो हें केल्ली, रिजेक्ट केल्ली टॉयलेट. सरपंचाक सांगलें आमी पर्सनली करया, समज सरकार करना म्हणटा जाल्यार आमी एक सरकारा कडेन मागता हें टॉयलेटीन दिवची, समज खंय तरी जाता जाल्यार आमी करून दितले. आनी हेंकां असले लोकांक सरकारान सांबाळपाक जाय. हेंकां एक स्पेशल चायल्ड, एक देवाची देणी, देवान समज येयल्यार आमी तांकां एक रक्षण करपाची आमची जबाबदारी. समज आमी ती जबाबदारी करूंक ना जाल्यार आमी एक मनीस आमकां म्हणपाक आमची लायकीची उरना. आमी एक राजकारणी म्हूण समज कित्याक राजकारणी करपाक, समज राजकारण फक्त तुगेलो दोन पयशे करपाक राजकारण करप, राजकारण म्हळ्यार समाज सेवा, लोकांची बरें करपाक तुमी राजकारण करा जाल्यार तुमी तुगेले खंय तरी बऱ्या पावतलो, गांव बऱ्या पावतलो. परत एकदां तुगेलो सी एमाक देव बरो करूं म्हणटा, तुमचें अशेंच लक्ष आसूं दी ह्या काणकोणकारांचेर, कित्याक आमी काणकोण तुगेले फाटीं पडत आहा म्हणटाले, पूण म्हाका दिसता आनी समज खंय समज अशी आहा जाल्यार आमी तुमकां उलो मारतले आनी तुमच्या माध्यमांतल्यान आमगे कामां जावं.
शांता बिसो गांवकर हाज्या काल आमी रिपोर्ट केल्लो की ताका जे आधार कार्ड जे आसा तें जायनाशिल्ल्या कारणान ताजी सगळी स्किमी बंद जाल्या म्हूण. ताजे हाजी दखल गोंयचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांणी घेतले आनी तांकां अठरा वरां भितर सगळी ऑथॉरिटी आसा ती हांगा आयली आनी तांकां तांणी आधार कार्ड करून दिल्ल्या बद्दल डॉक्टर प्रमोद सावंत हांकां हांव हात जोडून तांचे उपकार आठयता. कारण असलो जर डॅसिंग सी एम गोंयान आमकां मेळ्ळा आनी हाजी तांणी दखल घेतल्यान तांकां खरेंच देव बरें करूं. कारण आमी खूब फावटी पळयलां की मनोहर भाई आशिल्ले ते अशेंच एक्शन घेताले, न्यूज पळयलो की ताबडतोब एक्शन घेताले आनी तशा तशीच एक्शन आयज आमच्या डॉक्टरान घेतिल्ल्यान लोकांनी समाधान व्यक्त केलां आनी खुद्द हांवें बी समाधान व्यक्त करता. कारण असले सी एम आमकां जर मेळत जाल्यार आमकां आमदाराची सुद्दां गरज ना म्हूण. त्याच बरोबर आमी आयज डिक्लेर करतात की जशें सरकार तुमच्या दारी जी स्कीम काडिल्ली तशीच आमी आयज काडटात की इन गोवा तुमच्या दारी म्हूण, आनी इन गोवा कडेन तुमी संपर्क सादतात, तुमकां नंबर दिता, कारण अशें जर कोणाले प्रॉब्लम आसात जाल्यार आमकां इन गोवाक फोन करात, नाजाल्यार आमकां रिपोर्टरांक म्हाका सुद्दां फोन केल्यार जाता. म्हजो नंबर आसा seven zero eight three two zero six seven eight nine. जर तुमचे खंयचे प्रॉब्लम आसा जाल्यार इन गोवा तुमच्या दारी ही आमी आयच्यान एक स्कीम काडिल्ली आसा आनी ज्या ज्या लोकांक अशे प्रॉब्लम जातले तांच्या घरा कडेन आमी एक फोन कॉलाचेर येतले, तुमचे एड्रेस आमकां दिल्यार पुरो आनी प्रॉब्लम सांगल्यार पुरो. आनी त्याच बरोबर परतून एक फावटी डॉक्टर प्रमोद सावंताक thank you म्हणटा की तांकां लागून आयज एका भुरग्याक न्याय मेळ्ळा म्हूण. इन गोवा खातीर दुशांत प्रभू गांवकार, काणकोण.
हय.
हय दुखता.
दुखताले पळय ताका, दुखताले हें करता, आवाज करता नाका न्हू.
बरो.
ते पयलें व्हेलें या.
मेरा नाम डॉक्टर अविनाश है. हम हंस फाउंडेशन की तरफ से यहाँ पे फ्री सेवा देने आए हैं और ये जो केस था वो cerebral palsy, spastic cerebral palsy case था, जिनको हमने नॉर्मली पैसिव मूवमेंट्स कराए थे. और बॉडी की रिकवरी चांसेस बॉडी की स्पास्टिसिटी के ऊपर डिपेंड करती है सर, क्योंकि स्पास्टिक बहुत ज़्यादा है, इसलिए जब तक बॉडी मूवमेंट नहीं लेगी तब तक प्रॉब्लम आ सकती है.
कितना दिन तक जा सकता है?
मे बी सर, ये अगर हम थेरेपी कंटिन्यू करते हैं तो फिर चांसेस हैं, और अगर जैसे डिसकंटिन्यू कर देते हैं तो प्रॉब्लम आ सकती है. नॉर्मली इनको हीट थेरेपी ज़्यादा प्रोवाइड कराई जाएगी ताकि बॉडी ये मसल्स जो स्पाज्म है वो थोड़ा लूज़ हो जाए, तो फिर मूवमेंट ईजिली हो जाएगा.
हम्म.